तिवसा तालुक्यातील वणी गावात महावितरणच्या हलगर्जी कारभारामुळे एक दुर्दैवी घटना घडली. गावातील शेतकरी दिनेश टेकाडे यांची गर्भवती गाय रस्त्यालगत असलेल्या धोकादायक डीपीच्या संपर्कात आल्यानं विजेच्या शॉकनं तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे गावात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. ही घटना 27 सप्टेंबर शनिवार दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास घडली. टेकाडे यांची गाय पानवठ्यावरून परत येत असताना गावठाणातील रस्त्यालगत असलेल्या डीपी जवळून जात होती. त्याचवेळी तिचा स्पर्श डीपीवरील उघड्या वायरला झाल्यानं ती विजेच्या तडाख्यात अडकली आणि काही क्षणातच तिचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी महावितरणच्या स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधला. वणी फीडरवरील वीज पुरवठा तात्काळ बंद करण्यात आला. त्यानंतर महावितरणचे अधिकारी आणि तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा केला. मात्र या घटनेमुळे ग्रामस्थ संतप्त झाले. त्यांच्या मते ही डीपी अनेक वर्षांपासून अत्यंत धोकादायक अवस्थेत होती. या संदर्भात नागरिकांनी महावितरणकडे वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या, मात्र दुर्लक्ष झाल्यामुळेच ही घटना घडली असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.